नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज आपण व्हेज फ्राईड राईस बनवणार आहोत. अगदी झटपट आणि चवदार असा हा राईस लागतो. तर इथे मी भात शिजवून घेतला आहे. यामध्ये फक्त मीठ टाकून जो आपण नेहमीसाठी भात शिजवतो तसाच संपूर्ण हा भात शिजवून घेतला आहे आणि थंड करून घेतला आहे. ह्या राईससाठी आपल्याला भात थंड लागतो, त्यामुळे तुम्ही शिजवल्याच्या नंतर एक तासभर फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. आता इथे मी लोखंडी कढई घेतली आहे. शक्यतोवर लोखंडी कढईमध्ये भात हा बनवा, खूप छान चव येते याला. आता ही कढई आपण गरम करून घेणार आहोत. तर या राईससाठी आपण काही भाज्या इथे मी कट करून घेतल्या आहे. शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, एक मीडियम साईजची, 2 हिरवी मिरची अशी बारीक कट करून घेतलेली आहे. आलं बारीक असं किसून घेतलेलं आहे मी, तुम्ही याचे तुकडे सुद्धा करून घेऊ शकता, फक्त बारीक तुकडे करा. लसूण बारीक चिरून घेतला आहे. हे आहे कोथिंबीरच्या ज्या काड्या किंवा देठ असतात कोळेवाले, ते बारीक चिरून घेतले आहे, खूप छान स्वाद येतो याने. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि इथे पत्तागोबी सुद्धा घेतली आहे मी, एक तुकडा घेतला आहे आणि तो समजा साधारण अर्धी वाटी एवढे हे पत्तागोबी चिरून घेतले आहे. सोया सॉस लागेल आपल्याला, चिली सॉस लागेल आणि मी इथे मसाला घेतला आहे, हा फ्राईड राईसचा मसाला तो सुद्धा घेतला आहे. तर आता कढई सुद्धा छान गरम झालेली आहे, यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. साधारण एक चम्मच, मोठ्या चम्मचने एक चम्मच तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. थोडीशी पूर्वतयारी केली की पटकनी अगदी 2 मिनिटांमध्ये हा भात तयार होतो. आणि इथे बघा भाज्या तुम्ही यामध्ये अजून ॲड करू शकता, जसं की फरसबी, गाजर, भरपूर भाज्या आहेत त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. माझ्याकडे जास्त भाज्या नव्हत्या त्यामुळे मी या जेवढ्या आहेत तेवढ्या भाज्यामध्येच हा भात बनवत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. इथे आपल्याला या कढईवर झाकण ठेवायचं नाही किंवा गॅस कमी करायचा नाही. आता या सर्वात आधी तर यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत.
लगेचच आपण हिरवी मिरची टाकून घेऊ यामध्ये. एक एक करून आपल्याला ह्या चिरलेल्या भाज्या या कढईमध्ये टाकायच्या आहेत. आता टाकायचं आहे आलं. आल्याचा एक छोटा तुकडा घेतला होता आणि किसून घेतलेला आहे. आता यामध्येच टाकू आपण बारीक चिरलेला लसूण सुद्धा. साधारण एक मोठा चम्मच एवढा लसूण टाकायचा आहे. आता हे फुल गॅसवर किंवा फुल फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायचं. ह्या भाज्या शिजवायच्या नाही आहेत आपल्याला जास्त, म्हणजे याचा जो क्रंचीनेस आहे तो राहिला पाहिजे. आता यामध्ये टाकू आपण पत्ताकोबी, जी आपण बारीक अशी चिरून घेतली आहे, शिमला मिरची. आता हे पण मिक्स करून घ्यायचं. यात कांदा पातही टाकू शकता, म्हणजे छान भरपूर भाज्या टाकून हा भात आपण करू शकतो. एक मिनिटभर ह्या भाज्या परतून झाल्या की यामध्ये हे कोथिंबीरीच्या ज्या काड्या आहेत ना, कोवळ्या काड्या किंवा देठ, ते बारीक चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा टाकायचे. अप्रतिम अशी चव येते त्यामुळे. थोडंसं परतलं की यामध्ये टाकू आपण मसाले. हा म्हणजे फ्राईड राईस मसाला आहे तो टाकला आहे 1 चम्मच. यामध्ये शेजवान चटणी सुद्धा टाकते मी 1 चम्मच, जास्त नाही टाकायची. चिली सॉस टाकते 1 चम्मच छोट्या चम्मचने, आणि सोया सॉस सुद्धा टाकायचा आहे आपल्याला 1 चम्मच. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. लगेच यावरती भात टाकून घेऊ आपण.
भात पूर्ण शिजलेला टाकायचा आहे. अगदी थोडंसं मीठ टाकून घेऊ, कारण आपण सॉस टाकलेले आहेत त्यामध्ये मीठ असते आणि भात शिजवता वेळेस सुद्धा मीठ टाकलेलं होतं. फक्त भाज्यांपुरतं मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स केल्याच्या नंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे. याला फार वेळ शिजवायचं नाहीये, कारण भात आपण शिजवून घेतलेला आहे. आणि मिक्स करता वेळेस सुद्धा जास्त जोर लावून मिक्स करायचं नाहीये, नाहीतर मग भात हा म्हणजे तुटू शकतो आणि असा सुटसुटीत दिसणार नाही. त्यामुळे हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. आता इथे गॅस बंद करते. आपला हा झटपट असा फ्राईड राईस तयार झाला आहे. आपण या डिशमध्ये काढू. मस्त लागतो आणि मुलांना तर फारच, म्हणजे मुलांनाच नाही मोठ्यांना सुद्धा खूप आवडेल असा हा चमचमीत असा फ्राईड राईस तयार झाला आहे. तांदूळ मी इथे बारीकवाला घेतला आहे. तुम्ही बासमती तांदूळ म्हणजे जो लांब दाण्याचा असतो तोही घेऊ शकता, तो पण छान लागेल. तर असा आपला हा फ्राईड राईस तयार आहे. कसा झाला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.